मी सध्या एका लसणाच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि ही जी लसणाची जी शेती आहे ती आहे कृषिभूषण विष्णुपंत जरे यांची. हे जे विष्णुपंत जरे आहेत गेल्या जवळपास वीस वर्षापासून लसणाची शेती करतात आणि तेही जे आधुनिक वाण आहेत त्या लसणाचे ते बीजोत्पादन करतात. आणि हे जे बीजोत्पादन केलेलं लसूण आहे तो महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या अनेक राज्यामध्ये ते पार्सलनी विक्री करतात. तर ही लसणाचं बीजोत्पादन हे शेतकरी कसं करतात याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मामा, तुमचं गाव एकेकाळी शंभर टक्के लसणाचं शेती करणारं गाव होतं.
हो,
आता पंच्याहत्तर टक्के कांदा झाला, म्हणजे खरीपाचा कांदा, आणि फक्त पंचवीस टक्के तुमचा लसणाचा क्षेत्र राहिलेलं आहे.
खरीपाचं लसूण.
तर तुम्ही लसणाचे जुने शेतकरी आहेत, लसण घेणारे, तर कधीपासून लसण घेताय तुम्ही?
हो, किमान पंचवीस वर्ष तरी झाले असतील.
मग तुम्ही सुरुवातीला गावरान लसण घेत असाल.
गावरान लसूण.
मग आता ही जी आपलं भारत सरकारचं जे एक संशोधन केंद्र आहे, कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर, इथं फार मोठं काम कांदा आणि लसणाचं होतं संशोधनाचं.
बरोबर.
मग त्यांच्या संपर्कात आल्यामुळे झालं की काय असं?
हो, त्यांच्या संपर्कात आल्यानंतर बराचसा मोठा फरक झाला.
कधी आले पण ते?
मी त्यांच्या संपर्कामध्ये साधारणतः दोन हजार सहाला
ही सगळं लसणाचं बीजोत्पादन घ्या करताय तुम्ही ते कांदा व लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगरचं जे आहे तिथलेच वाण तुम्ही त्याचं बीजोत्पादन घेता.
बी
हे जे बीजोत्पादन केलेलं लसूण आहे तो कुठे कुठे विकता तुम्ही?
मग मी आतापर्यंत नऊ राज्यामध्ये बियाणं दिले आणि शेतकऱ्यांना पूर्ण मार्गदर्शन करतो शेवटपर्यंत.
बर, हां.
तुम्ही बी नेलं तरी करतो, नाही नेलं तरी पूर्ण मार्गदर्शन करतो.
तर आता राजगुरुनगरचं जे कांदा लसूण केंद्र आहे ते आणि कृषी विभाग यांच्या संपर्कात आल्यापासून तुमच्या ला लागवड पद्धतीमध्ये लसणाच्या कसा कसा बदल होत गेला
लय मोठा जमीन आसमानचा फरक झाला.
सांगा ना.
आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस शेती करायचं ना त्यावेळेस आमची लागवडची पद्धत अलग होती.
हां हां
ती अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाफे करायचे आणि हे वर्मी जे असतात ना ह्या वर्म्यावरच दहा दहा पंधरा पंधरा किलो लसूण टाकून द्यायचं.
हां हां बर.
मग सगळं बी कुठं जायचं, त्या वर्म्यात जायचं आणि त्याची एक बाजू उगायची आणि एक बाजू उगत नसं.
हां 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 बर
त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा तोटा व्हायचा.
बर.
आणि मग राजगुरुनगर महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या माध्यमातून ही जी शिकवण मिळाली, कृषी विभाग अहमदनगर जिल्ह्याचा कृषी विभाग त्यांच्या माध्यमातून ही जी शिकवण मिळाली, तिथून पुढे सारे बदल होत गेले आणि सगळीकडेच बदल झाले.
हां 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 बरं. तुम्ही आता त्या वाफा पद्धतीने लसणाची लागवड करताय. सध्या तुमच्याकडे यावर्षी किती एकर लसूण आहे आणि त्या किती व्हरायटी लावलेल्या आहेत?
माझ्याकडे सध्या सव्वा एकर लसूण आहे आणि सव्वा एकरामध्ये पाच व्हरायटी आहेत.
हां, पाच व्हरायटी आहेत.
हा, एक महात्मा फुले कृषी विद्यापीठाची आहे, बसवंत, हे हे बसवंत आहे.
कोणत्या कोणत्या सांगा ना. कोणती? हां, ही बसवंत आहे.
हो हो.
हां, बरं, ही एक आहे. नंतर
आणि ही जी आहे ना ही राजगुरुनगरचे कांदा लसूण संशोधन केंद्राचे भीमा पर्पल आहे.
राजगुरुनगर भीमा पर्पल आहे.
हा,
बर. आणि
ते पलीकडे ते केडाई कॅनॉल आहे,
कड्या कड्या कनालचं तिथल्या संशोधन केंद्राची तामिळनाडू.
हा तामिळनाडूचं संशोधन केंद्र.
मग ही कोण दिली तुम्हाला?
हे राजगुरुनगरवाल्याने दिली, एक किलो दिली.
बरं, ही तीन झाल्या. बर.
त्याच्यानंतर एक पाठीमागे मी स्वतःच तयार केली, मी स्वतः संशोधन केलं आणि ते ते राजगुरुनगरला त्याच्यावर ट्रायल चालू आहेत.
स्वतः संशोधन केलेलं आहे. चालू आहे का?
आणि बारामतीचं जे I C आरचं जे हे केंद्र आहे ना, त्यांनी त्याच्यावर प्रयोग करून पाहिले, अतिशय चांगला रिपोर्ट आला.
हां हां. बर. बर, ही चार झाल्या. आणखी कुठली? हां हां
हा, तो एक स्थानिक वाणी, तर त्या स्थानिक वाणामध्ये कसं असतं, त्याची कांडी मोठी होत नाही, उत्पादन कमी येतं आणि ह्याचं उत्पादन जास्त प्रमाणामध्ये.
हां हां
याचं राजगुरुनगरचं जो लसूण आहे त्या लसणाचं उत्पादन आपण एकरी एका एकरामध्ये साधारणतः पंचावन्न क्विंटलचं काढलं.
हां हां हां. हे तुमचं स्थानिक आहे का?
हा आमचा स्थानिक लसूण आहे, हा स्थानिक वाणी.
बर, स्थानिक वाण आहे. बर.
याचा गड्डा एवढाच असतो, जास्त हा मोठा होत नाही.
लहान.
ह्या ओरिजिनल जो गावरान म्हणतो तो त्या पद्धतीचा आहे, गावरान लसूण हा.
हां, गावरान लसूण आहे. बर.
हा आमचा स्थानिक वाणी आहे आमच्या परिसरात.
तर हे सगळं डोंगराळ भाग आहे तुमचा हा बालाघाट आहे का हा?
हो, पूर्ण डोंगरीच परिसर आहे सगळा,
त्यामुळे तुमच्याकडे पाऊस कमी असतो आणि विहिरीला पण खाली खाली का पाषाण आहे.
पाणीच नाही आमच्याकडे, पाण्याचं लय अवघड नाही.
मग रबीचं रबीचं पीक नसते तुमच्याकडे?
रबीचं मी आता बघितले, तुम्ही समक्षच पाहिले काय परिस्थिती.
हां हां. खरीपाचा कांदा आणि खरीपाचा लसूण एवढंच तुमचं उत्पन्नाचं साधन आहे.
खरे बा. हा हा.
हां हां
आणि झालाच पाऊस जास्त तरच रब्बीचं एक पीक पुढचं शेवटचं गहू हरभरा हा आम्हाला येतो हा कधीतरी पाऊस झाला चांगला तर.
हां. कधीतरी. बर. आता आम्हाला लसणाची शेती करायची आहे. आम्हाला सर थोडं विस्कटून सांगा की त्याला जमीन कशी पाहिजे आणि त्याची मशागत काय करायची?
लसणाला जमीन मध्यम हलके ती भारी, जास्त भारी जमीन चालत नाही, चिवट असणारी जमीन चालत नाही, जास्त काळी जमीन पण सुद्धा चालत नाही.
हां हां. बर. हां.
थोडीशी लाल तांबूस अशी जर असेल तर त्याच्यामध्ये निचरा होणारा, पाण्याचा निचरा होणारी जमीन, तिच्यामध्ये लसणाला कलर येतो जास्त.
निचरा होणार आहे. पाणी साचून राहिलं नाही पाहिजे.
पाणी जमिनीमध्ये साचून नाही राहिलं पाहिजे.
अरे का?
याच्यामध्ये नांगरट, पाळी, काकऱ्या, मग त्याच्यात तयार करतानाच बेड पाडतानाच अशा पद्धतीचे वाफे पाडतानाच खत मिक्स करतो.
हां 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 हां.
मिक्स जर खत केलं तर पुढच्या अडचणी कमी होतात. पुढ लसूण लावायचं ना आपल्याला, तर त्या लागवड करताना सर्वसाधारण आपल्याला सुपर फॉस्फेट एका एकराला साधारणतः दोन ते तीन बॅग, पन्नास पन्नास किलो दोन ते तीन बॅग एका एकरासाठी.
काय काय करता आपण? हं. किती एकरी? हं. हं. बर
त्या जर तुम्ही टाकला तर जमीन तुमची भुसभुशीत राहते.
बरं. आणखी काय टाकायचं पुन्हा?
आणि त्याला जोड एकोणीस एकोणीस किंवा चोवीस चोवीस हे वापर, हा पहिला टप्पा झाला.
हां. किती किती वापरायचं
ते साधारण दोन दोन बॅग एका एकराला दोन बॅग.
त्या दोन बॅग. ओके.
आणि शेणखत वगैरे?
आणि शेणखत तर असलंच पाहिजे, शेणखत असलं तर चांगलं, पण आमच्याकडे शेणखताचे लई तुटवडा भेटतो, शेणखत पाहिजे तेवढं मिळत नाही.
बर बर
मग याच्यावरच जेवढं हे करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो, रासायनिक विथ सेंद्रिय.
हां बर बर. म्हणजे म मशागत करतानाच तुम्ही ही खतं टाकता, त्यानंतर काय करता, वाफे करता का?
हा वाफे करतो.
काय साईज काय असते साधारणतः?
ठीक आहे, चार फुटाचा वाफा आहे साधारणतः रुंदीला, लांबीला पन्नास फूट शंभर फुटापर्यंत एक एक करतो.
चार फुटाचा रुंदीला आणि त्याची लांबी म्हणजे जमिनीचा उतार. वाण निवड आणि त्या वाण निवड केल्यानंतर त्याचं किती किलो बियाणं लागतं, ते कसं लावायचं, याची पद्धत सांगा.
हां, पाण्याची जी निवड आहे की केडाई कॅनल आहे, तो केडाई कॅनलचंच उत्पादन अतिशय चांगले आहे, पण आता माझ्या अजून त्याचे प्रयोगच चालू आहे, मला त्याची इतकी खास माहिती नाही.
हां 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 क क घ्या एक दोन.
तो पलीकडल्या बाजूचा आहे आणि एक दोन उपटून त्याच्यातले
म्हणजे हे यावर्षीच लावले तुम्ही ते?
दोन वर्ष झाली, दुसरा ट्रायल चालू आहे.
दोन वर्ष झाले.
दुसऱ्या याच्यामध्ये उत्पादन त्याचं चांगलं येईन आलंय मला.
हां
ते गेल्या वर्षी मी लावला होता तो, तर मला तीस किलो निघालं ते.
हां बरं.
मी तीस किलो मी आता लावलेला आहे.
बरं, आता हे सगळे गड्डे जे दिसत आहेत ना लसणाचे, लहान दिसत आहेत, तर किती वयाचं हे सध्या हे पीक?
हां हां, मग नव्वद दिवसाचं होईल, नव्वद दिवसाचं, बावीस तारखेला.
नव्वद दिवसाचं. हे ही कोडाई कॅनलचं वाण आहे. हा, हे जे वैशिष्ट्य नंतर आपण प्रत्येक वाणाचं वैशिष्ट्य पाहू नंतर.
हा हा,
तर आता मला सांगा, लागवड कधी करायची आणि कशी करायची, किती बियाणं लागतं?
लसणाची लागवड सर्वसाधारण जर उत्पादन चांगलं घ्यायचं असेल शेतकऱ्याला तर पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत लसूण लावलेला लसूण वायाला जातच नाही, तो शंभर टक्के यशस्वीच होतो.
हां हां बर.
रोग कमी येतो, आजार कमी येते, हवा वातावरण त्याला त्या पद्धतीचं मिळतं, त्याच्यामुळं लसणाला जास्त अडचण नाही.
हां बर.
जाड पाकळीचं जर बियाणं असेल, जाड, आता केडा केडाचं पण जाडच आहे, हा भीमा पर्पल आहे, याची पण पाकळी जाडच आहे, याच्या बाई पाकळी ही एक पाकळी, हा जाड पाकळी, त्याचं तीन क्विंटल बियाणं लागतं एका एकराला.
कोणतं असतं ते पण ते? हां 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 एक पाकळी जाड आहे. हां हां म्हणजे ह्याला बियाणं जास्त लागत असेल एकरी.
बसवंच कमी लागतं, हा तो बस तो बसवंच आहे ते कमी लागतं, का त्याची पाकळी बारीक आहे, ते साधारणतः अडीच क्विंटलच लागतं, दोन सव्वा दोन ते अडीच क्विंटल लागतं, कारण थोडंफार कमी जास्त होत असते किती, कारण महिला लागवड करत असतं त्याच्यामध्ये थोडंफार इकडे तिकडे होतच असतं.
एक व्यवस्थित आहे. हां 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 किती लागते? किती लागते याला? बर. हां बर. ओके ओके Okay okay.
एक तीनच क्विंटल पडन याची गॅरंटी तुम्ही द्यायला देता येणार.
आणि गावरान लावायचं म्हणलं तर किती लावता तुम्ही?
हां,
गावरानला किती बियाणं पडतं?
गावरांचं पण आता लागवडीला हेच झालं ना सुरुवात, आता कमी प्रमाणात नाही तर आम्ही एका टाईम एका एकरामध्ये कारण कमीत कमी आमच्या गावचे आता शेतकरी त्यांना विचारून सहा ते सात क्विंटल लोक एका एकरामध्ये बियाणे वापरत होते.
हां हां जास्त लावतो, डबलच.
हो, डबलच.
बर.
पण आमचे एक कृषी अधिकारी आला बाळासाहेब आठरे, आणि त्याने लसणाचं हे शिकवलं सर.
हां आता कसं लावायचं, अंतर वगैरे काय त्याला, काय बियाणे प्रक्रिया काय?
लागवडीचं अंतर असतं ना, आता महिलाकडून थोडंफार कमी जास्त होतंच, पण ला साधारणतः दोन दोन ते अडीच बोटाचं दोन पाकळीमधलं अंतर आणि चार बोटं हे दोन याच्यातलं मधलं दोन दोन ओळीमधलं अंतर.
हां हं. गोडीमधलं. त्याला काय बीज प्रक्रिया वगैरे करता का?
बीज प्रक्रिया करावंच लागते. बीज प्रक्रिया जर केली ना तर तुम्हाला जमिनीतून येणारे जे आजार आहेत, मूळ कुजव्या, याला ट्रायकोड्रामा जर आपण चोळतो, मग ट्रायकोड्रामा जर चोळला तर मूळ कुजू येत नाही.
हां हं. हं. बर.
मूळ कुजू यायला म्हणजे लई मोठी समस्या तुमची कमी झाली.
कमी होते.
हां, उगून आल्यानंतर साधारणतः वीस ते बावीस दिवसांनी आपण गोल आणि व्हीप फवारा मारतो तणनाशकाचा.
मेन रोग आहे त्यातला तणनाशकाचा. हां
आणि त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसाचा झाला, चाळीस दिवसाच्या आत मग त्याची निंदणी करावं लागते.
हां हां
त्याच्यानंतर पुन्हा अजून तिसरी निंदणी करावं लागते. ही मका जी लावलेली आहे ना, हे मका याचं गार्ड आहे साईडचं, मका झेंडू हे जर लावलं ना तर हे जे साईडचे आजार कीड कीड कमी येते.
हां ब बरं बरं. हां हां. किडी कमी येतात, किडी कमी येतात. आता हे उगवायला किती दिवस लागतात याला?
याला उगायला कमीत कमी आठ ते नऊ दिवस, आठ ते दहा दिवस लागतात सगळं उगवण्याला.
बर बर.
दहा तर पक्की
आता हे तुम्ही चार व्हरायटीत, ह्या व्हरायटीचं काय गुण वेगवेगळे असतील ना?
आहेत ना म्हणून.
काय?
हा जो भीमा पर्पल आहे, पर्पलचा गड्डा मोठा आहे, केडाई कॅनलचा पण गड्डा मोठा आहे, हा त्याचा गड्डा पण मोठा आहे.
हां हां. ही कोडाईकनाल आहे. हां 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 हां.
ठीक आहे, साईज दिसते तुम्हाला. हे नव्वद दिवसामध्ये जेवढी याला साधारणतः एकशे तीस ते चाळीस दिवस लागतात बाहेर निघायला.
बर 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 बर.
आणि मग त्याचा गड्डा किती बनत ते लक्ष देते तुमचं.
हां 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 हां.
अजून त्याला एक महिना पक्का बाकी आहे.
आणि बरं, आणि ह्याचा गड्डा लहान राहतो आपलं बसवंतचा.
बसवंतचा गड्डा थोडा बारीकच. बरं.
बरं, ह्याच्यानंतर तुम्हाला ह्याला काय रोग किडी वगैरे?
याला एक रोगाचं प्रमाण कांदा आणि लसूण याचं कूळ मूळ एकच आहे, यांचे आजार एकच आहे.
हं. हां. बर
कांद्याला जो आजार येतो तोच लसणाला आजार असतो.
बर.
कांद्याला जे खालची जे खालून आजार येतो वरून येतो तो पूर्ण लसणाला तोच असतो.
हं. बर
लसणाला जे औषध आहेत तेच कांद्याला, जे कांद्याला औषध आहेत तेच लसणाला.
बर बर.
हे शेतकऱ्यांनी पहिले ध्यानात ठेवायचं. याच्यावरती तुम्ही लिंबोळी अर्क कुठलाही फवारा घ्या, त्या फवाऱ्यामध्ये लिंबोळी अर्क हा घ्यायचाच.
बाबा. हां. घ्यायचाच. बर.
लिंबोळी अर्क घेतला का शेतकऱ्याचा निम्मा खर्च कमी झाला. मावा आहे, तुडतुडे आहे, मावा आणि तुडतुडे हे दोन जास्त प्रमाणात करपलाय, याला करपा म्हणतात.
हां. बर. हं. हां.
या करप्यामध्ये दो दोन तीन प्रकार आहेत.
हं.
एक पांढरा करपा असतो, एक ह्या अशा पद्धतीचा असतो आणि एक काळा काळा करपा असतो.
हं. हं. हां. बर.
तीन करपे येतात.
काळा, पिवळा, पांढरा.
हा, त्याला औषधं वेगळे वेगळ्या पद्धतीची.
हं.
काळा आणि पांढरा जर करपा आला तर त्याला साप पावडर आहे, साप पावडर चालते.
हं. साप.
हा साप पावडर त्याच्यावर एकदम गुणकारी.
हां हां. हं.
आणि जर आला पिवळा तर याच्यासाठी एम पंचेचाळीस, याला एम पंचेचाळीस मारला तरच याला उपयोग होणार, याला तुम्ही साप मारून उपयोग होणार नाही.
आपला पिवळा एम पंचेचाळीस. हं.
सीओसी आहे की सीओसी, कॉपर ऑक्सिक्लोराईड, तो पण पांढऱ्याला चालतो.
कॉपर ऑक्सिक्लोराईड. बरोबर. ही काढणी किती दिवसात होती आणि काढणीला आलं हे कसं समजायचं?
आता काढणी याची अशी आहे, याचा असं गंमत आहे साहेब, जर समजा वातावरण निर्मिती, लसणाच्या पिकाला गड्डा पोसायला सगळं वातावरणावर अवलंबून असतं.
हां. कसं लागतं वातावरण चांगलं?
वातावरण चांगलं एकदम साफ वातावरण जर असलं तर मग किडी कमी येते, रोग रोग कमी येते आणि हा माल जो जो थंडी लागतेच.
हं. हं. आणि थंडी वगैरे लागतेच.
हां, याच्या म्हणून लागवडीचा कालावधी याचा असं आहे, उष्णतामान दमट याची वाढ त्या टायमाला थंडी जास्त, याचा ज्या टायमाला गड्डा पोसायला लागतो त्या टायमाला परिपक्वतेच्या टायमाला याला साधारणतः परत कमी क जास्त प्रमाणात थोडा थोडा उष्णता वाढ गेली पाहिजे.
हं. हो हो. हो हो पकवता उष्ण लागते. हं.
मग फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पै पहिल्या हप्त्यात हा लसूण काढायला येतो.
हं. किती दिवसात येतो काढायला?
एकशे तीस ते चाळीस दिवस लागते, तीस कमीत कमी.
बरं. हां.
आणि चांगलं वातावरण असलं तर एकशे वीस दिवसात निघतो.
हं. हं.
मी शंभर दिवसात सुद्धा काढलेला आहे, पण वातावरणच तशा पद्धतीचं होतं की त्याला कुठली कीड नाही, रोग नाही, राग नाही, काही नाही, काही नाही.
बर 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 बरं. आता ही काढायला आला मग कसं समजायचं?
काढायला आला ना याच्यामध्ये समजा आता शेतकऱ्याला समजलं आता काढायला आला, एक तर लागवडीचे दिवस मोजून ठेवायचे आपले मान लागवड करताना.
हां हां हां. ही पानं काढायची,
हे पानं सगळे असे खुडून खुडून काढायचे.
ही पांढरं पांढरं दिसायला लागलं.
हा ते मग ते काडे काडे दिसते ना,
हां हां हां. ह्याचा दांडा तयार होतो का?
हे दांडा तयार होतो ते तिथे तो मग लगेच ते समजला का लगेच शेतकऱ्याचं सगळे माहिती समजले शेतकऱ्याला.
हां हां हां. आता हे जरा थोडा
आता याच्यात हा दांडा तयार झालेला आहे, हा कडक दांडा तयार झाला.
हां हां हां
ही इथं लसणी आहे, याला लसणी म्हणतात.
हां गाठ.
इथं गाठ तयार झाली, इथं ही काही गाठ तुम्हाला लगेच दाखवतो काढून, गाठ पण दिसते.
हां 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 हां. इथं गाठ दिसते, ही गाठ दिसते, ही मोठी होती नंतर.
हा हा ती गाठ मोठी होती, ती परी एकदा परिपक्व झाली की लसूण काढायला चालू होतं.
बर. हां. बरं, आता ह्याचं उत्पादन किती येतं आहे
वातावरण चांगलं असलं तर तुम्हाला मी पंचावन्न क्विंटल राहुरी विद्यापीठाचे डॉक्टर सोळंकी होते, त्यांनीच मोजलेलं उत्पादन आहे.
एकरी?
एका एकरामध्ये पंचावन्न क्विंटल काढलं होतं आणि त्यांनी इथं येऊन मोजलं होतं.
बर बर.
काढल्यानंतर ही स्टेप होती. आज लसूण काढला, चौथ्या दिवशी मोजला.
हां. फक्त गड्डेच ना?
नाही नाही असंच याच्या सगट पा पाल्यासगट पाल्यासगटच मोजला होता मी पंचावन्न क्विंटल.
असा हे पाल्यासकट. बर. पंचावन्न क्विंटल. तुम्ही बियाणं विकता दरवर्षी, असं मग सुट्टं मार्केटमध्ये फार म्हणजे लहान असं लसूण असेल तरच विकता. जे जाड गट्टा आहे, गट्टू आहे, तर ही विकण्याची प्रक्रिया कशी येते आणि भाव काय असतात?
आमचं घोडेगावचं मार्केट आहे.
हां.
घोडेगावच्या मार्केटमध्ये जर समजा चारशे रुपये, आता यावर्षी पाचशे रुपये गेला शेवट, पाचशे रुपये किलो सगळा लसूण मी पाचशे रुपये किलोनेच विकला, मी कमी विकला नाही.
काय पाचशे काय? हां हां. बर
आता साडेतीनशे तीनशे रुपये चालू आहे.
बर बर बर.
आज बाजार परत कमी झाल्यानंतर तीनशे ते साडेतीनशे, लागवडीच्या कालावधीत पाचशे होता.
हां हां.
तर मी जे आठ नऊ राज्यात पाठवलं त्यांचे बिले बी आहेत, तुम्हाला ते बिलं दाखवतो मी घरी गेल्यानंतर.
बर. त्यांना काय काय भावाने विकता तुम्ही
त्यांना आपण पाचशे रुपये विकलं चालू वर्षी.
चालू वर्षी?
हो,
मग ही तुम्हाला परराज्यातलं गिऱ्हाईक कसं काय भेटतं?
माझं लसूण, हा जो लसूण आहे ना हा इंटरनेटवर आहे आणि केंद्र सरकारची जी डायरी आहे त्या डायरीमध्ये माझा नंबर आहे.
हां हां हां
दुसरं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाला फोन जर आला ना ते आपलंच नाव दाखवतात.
हां. बर.
राजगुरुनगरवाल्याला जर फोन आला ते आपलाच नंबरचं नंबरचं हा.
हां. म्हणजे ह्यांच्याकडे बियाणं आहे. हां.
आणि कृषी विभागाला जर आला तर ते माझाच नंबर सांगतात.
बर. आणि पि म्हणजे प्युअर बियाणं तुमच्याकडे मिळतं म्हणून त्यांना खात्री आहे.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा संपर्क वाढतो. प्युअर ओरिजिनल बियाणंच बियाणं संपलं आपण संपलं म्हणून सांगणार, बाहेरून हे ते विकते तसलं काम नाही करत.
हां. बर बर. कसं पाठवताय?
हे एस टीने जातं, परत ट्रान्सपोर्टने जातं, पोस्टाने सुद्धा जातं.
हां. आता यावर्षी तुम्ही पा पाचशे रुपये किलो प्रमाणे विकला, किती झाले पैसे?
चार पाच पाच एक लाख रुपये झाले असतील, कारण उत्पादन लसूण कमी होता ना.
पाच एक लाख रुपये. हां हां उत्पादन कमी होतं.
हा, उत्पादन कमी. गेल्या वर्षी पण आम्हाला दुष्काळच होतं.
दुसराच होता का?
हो, आताही दुष्काळ नव्हती ना, मग पाणी कमी होतं ना आमच्याकडे.
गेल्या वर्षी तर अतिवृष्टी होती ना गेल्या वर्षी? हां
आता बघितलं पाहिजे, डोंगरी हिरे, इथं पाणी लगेच जातं.
हां हां
तुम्ही तलावात पाणी पाहिलं, पाणी आहे का?
न नाही, पाणी नाही, नाही.
विहिरीत पाणी आहे का? मग बोरमधून थोडा वेळ का चालू करायचा, पंधरा वीस मिनटं, वीस मिनटं जेवढं साचन तेवढंच, परत चार तासांनी पुन्हा वीस मिनटं करायचा, साचन तेवढं, त्याच्यावर का चालू आहे आता.
हां बर. हां. शेतकऱ्याने लसणाची शेती केली पाहिजे का?
लसणाची शेती तर केलीच पाहिजे, कारण लसूण हा महाराष्ट्रात थोडंसं कमी प्रमाणामध्ये आहे.
हं,
लसूण गुजरातला जास्त आहे, एम पीला जास्त आहे.
हं, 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 हं.
गुजरात, एम पीमध्ये सगळ्यात जास्त लसणाचं प्रमाण. तामिळनाडू पण लसणाचं आहे, तामिळनाडूला आहे, कर्नाटकमध्ये सुद्धा लसणाचं प्रमाण जास्त आहे.